नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्या मीराला म्हणत असतो, घे घे पटकन खाऊन घे, हा डाळ भात कोण खाणार आहे, अगं किती कडू लागतोय, खाऊन तर बघ. तेव्हा मीरा म्हणते, काय कडू? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो स्वतः स्वयंपाक बनवते ना आणि आम्हाला खाऊ घालते, मग आम्हाला जे खावं लागतंय ना ते तुला पण खाऊन बघायला पाहिजे, कसं झालंय कसं नाही, बघ बघ किती कडू झालंय ते. आता मात्र निरूपा लगेच वाटीत डाळ भात असतं ते पिऊन बघते आणि मग ते सगळं छान तर झालंय, मग याला काय होतंय, काय बिघडलं याचं? तर आता लगेच सत्या बोलतो, घे घे खाऊन टाक. आता मीरा संपूर्ण वरण भात संपवू लागते. तेव्हा लगेच आता सत्या निरूपाकडे बघतो आणि म्हणतो, निरूपा तू काही बिघडवलंय का यात, तू काही टाकलंय का स्वयंपाकात? तेव्हा निरूपा म्हणते, ए गप्प आहे तू, आणि मी तिकडं फिरकत पण नाही, मी कशाला काही टाकू, तुझ्याच बायकोला काही जमत नाही, बघ साधा स्वयंपाकसुद्धा तिला येत नाही, फक्त सामान वापरायचं आणि काहीतरी बनवायचं एवढंच जमतं तिला. अगं ए बाई मीरा, सगळं काही सामान नुसतं नासून नाही स्वयंपाक होत, सगळा चांगला स्वयंपाक करायला पाहिजे, सामान काही तुझ्या माहेरून नाही येते दे, असे आता निरूपा मीराला बोलू लागते. आता मात्र सत्याला निरूपाचा राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, तू का उभी राहिलीस, तू संपून टाक, सगळा वरण भात संपला पाहिजे, मला काही माहिती नाही, तुला कळलं पाहिजे काय चूक आहे नेमकं. तर आता रवी आणि सुधाकर भाऊ दोघेही आता सत्याच्या या वागण्याला हसत असतात, कारण त्याने आता बोलता बोलता मीराला पोटभर जीव घातलेलं असतं. आता मात्र मीरा संपूर्ण भात संपवते, तरीही तिला काही बिघडलं असं वाटत नाही. तेव्हा आता मीरा लगेच बोलते, काही बिघडलंच नाही आहे, मी संपूर्ण जेवण खाऊन बघितलं, पण मीठ मिरची सगळं काही मापात आहे, काय कमी आहे यात, मला काही समजतच नाही आहे. तेव्हा आता ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा तुम्ही जेवा बरं आणि तुम्ही सांगा बरं यात काय कमी आहे ते, मला तर काही समजतच नाही आहे. आता मात्र रवी हसत असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही एक घास खाऊन बघतात, जेवण मात्र खूपच अप्रतिम झालेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं मीरा खूप छान लागायला हं, मस्त झालंय जेवण. तेव्हा लगेच मीरा म्हणते, काय मस्त झालंय ना, मग यांना का कमी वाटतंय काहीतरी रवी भाऊजींना पण? तेव्हा लगेच रवी आता सत्यादाकडे बघू लागतो आणि म्हणतो, सत्यदा मगाशी ना काहीतरी फॉल्ट झाला होता, मला ना जेवण थोडंसं बेचव लागलं, पण आता खूप छान टेस्टी लागतंय रे, कदाचित ना ते मीठ मिसळलं गेलं नसेल तेव्हा, आता मुरलं असेल ना मीठ, बघ बघ तू पण खाऊन बघ. आणि ज्या पोळ्या कडक वाटत होत्या ना त्या बहुतेक वरचीच असेल एखादी, आतमधल्या पोळ्या खूप छान आहे हां, खूप मस्त आहे. सत्यदा तू घे बरं जेवायला, तू खाऊन बघ. आता मात्र मीरा सत्याकडे रागानेच बघत असते. तेव्हा त्या सत्या लगेच मीरासमोरचं ताट उचलतो आणि त्यात जेवायला घेतो. आता मीरा त्याच्याकडेच बघत असते. तेव्हा सत्या लगेच आपल्यासमोर जो पाण्याचा ग्लास भरलेला असतो तो मीराच्या हातात देतो आणि म्हणतो, घे घे पिऊन टाक पिऊन टाक.
तर आता इथे सत्याही जेवण करत बसलेला असतो. तर आता मीरा लगेच ते पाणी पिते आणि सत्याकडे बघत असते. आता मात्र सुधाकर भाऊ आणि रवी दोघेही हसत असतात. त्यानंतर मग सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर मीरा आता किचनमध्ये भांडी घासत असते. तेव्हा लगेच रवी आता मीराकडे येतो आणि म्हणतो, वहिनी राहू दे, मी भांडे घासतो, तू तोपर्यंत भांडी पुसून घे. तेव्हा मीरा बोलते, नाही हो भाऊजी, काही गरज नाही, मी करते. तेव्हा लगेच रवी बोलतो, अगं वहिनी मला सवय आहे या सगळ्याची, आम्हाला शिकवतात असं सगळं काही, त्यामुळे प्लीज धुवू दे ना मला भांडी. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, जमेल ना तुम्हाला? तेव्हा आता रवी म्हणू लागतो, वहिनी यात काही विषय आहे का, सगळं काही जमतं मला. बरं तू जेवलीस का? तेव्हा मीरा म्हणते, जेवायला भूक कुठे राहिली, थोडं खा थोडं खा म्हणता म्हणता यांनी संपूर्ण जेवण संपवायला लावलं आणि मग भूकच गेली पळून. आता मात्र लगेच रवी हसू लागतो. तेव्हा मीरा आता रवीला बोलते, काय झालंय भाऊजी, का हसताय? तेव्हा रवी म्हणतो, काय नाही ग, असंच. आता मात्र लगेच मीरा म्हणते, नक्की काहीतरी झालंय, म्हणजे तुम्हाला तुमच्या वहिनीला नाही सांगायचं ना? जाऊ द्या, मग इथून पुढे तुमची वहिनी पण तुमच्याशी नाही बोलणार. तेव्हा रवी बोलतो, अगं तसं नाही आहे गं वहिनी. आता लगेच तो आजूबाजूला डोकावून बघतो, सत्यादा दिसतो का? तेव्हा लगेच आता सत्यादा काही दिसत नाही. तेव्हा मीरा बोलते, हो असं सरप्राईज असल्यासारखं का लपून छपून सांगताय, काय झालंय? तेव्हा लगेच आता रवी सांगतो, दादाने ना एक घास खातात त्याला समजलं होतं जेवण खूप टेस्टी झालंय, त्यात काहीही बिघडलेलं नव्हतं, पण तरीही मुद्दाम केला त्यांनी हे सगळं. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय मुद्दाम म्हणजे मला चिडवण्यासाठी ना? तेव्हा लगेच आता रवी बोलतो, नाही गं वहिनी, तुझ्या काळजीसाठी. तेव्हा मीरा म्हणते, काय? तेव्हा रवी म्हणतो, हो मी दादाला सांगितलं होतं की वहिनी सकाळपासून जेवलेली नाही आहे, म्हणून दादाने एवढं सगळं केलं. वा वा, मस्त केलं ना दादाने, छान जेवण झालं ना तुझं. त्याच वेळेस निरूपा आता रवीला आवाज देऊ लागते. तेव्हा रवी बोलतो, ए वहिनी मला आई बोलवते, मी आलोच आ, असे म्हणून तो बाहेर जातो. आता मात्र मीराला लगेच आठवतं की सत्याने कसं भांडण उकरून काढून तिला पोटभर जेवू घातलेलं असतं आणि नंतर ग्लासभर पाणीही प्यायला लावलेलं असतं, ते पण जबरदस्तीने. आता मात्र मीरा मनातल्या मनात हसू लागते, कारण कसं काय ना सत्याने प्रेमाने मीराला जेवू घातलेलं असतं. तर त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा आता किचनमध्ये नाश्ता बनवत असते. तर सुधाकर भाऊ आणि रवी तिथेच टेबलवरती पेपर वाचत असतात. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणते, ए झालं का, झाला नाश्ता? तेव्हा मीरा म्हणते, हो सासूबाई. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सकाळी सकाळी सासूबाई सासूबाई काय ठुमकं लावलंय गं?
तुला सांगितलेलं कळत नाही का बाईसाहेब म्हणायचे म्हणून? आता मात्र सुधाकर भाऊ हे ऐकतात, रवीनेही ऐकलेलं असतं, त्या दोघांनाही खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय म्हणायचं आहे तुला लक्षात आहे ना? तेव्हा मीरा म्हणते हो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जर नसेल लक्षात राहत तर मग मला तुला कामवाली म्हणावं लागेल, म्हणजे कसं तुझ्या पटकन लक्षात येईल, हो की नाही? आता मात्र लगेच मीरा बोलते, नाश्ता झालाय बाईसाहेब. तेव्हा निरूपा म्हणते, आता कसं भारी, जा मग नाश्ता झाला असेल ना तर त्या नालायकाला उठव, किती वेळ झालाय, सकाळी सकाळी झोपलेत. त्याच वेळेस आता लगेच निरूपाला तिच्या मैत्रिणीचा पारूचा फोन येतो. तेव्हा पारू म्हणत असते, अगं निरूपा निघाली की नाही तू, पंकजला शोधायचं आहे ना आपल्याला. तेव्हा निरूपा म्हणते, हो गं पारू, तू एकटीच आहे, जो माझा लायक मुलगा पळून गेलाय ना त्याला शोधण्यात माझी मदत करते, नाहीतर माझ्या घरातल्यांना फक्त नालायकाचीच पडली. आता मात्र सुधाकर भाऊ रवी निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा आता निरूपा बोलते, ठीक आहे मी चौकात येते, तू तिथे येऊन थांब, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा फोन बंद होताच निरूपा बोलते, आवरलं तर तुझ्या त्या नालायक नवऱ्याला उठवायला जाय आणि काय म्हणशील, अहो नालायक उठा पटकन असं म्हणायचा. तर इकडे सत्या रूममध्ये झोपलेला असतो, त्याला निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकू येत असतं. आता मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. तेव्हा आता निरूपा जाताच सुधाकर भाऊ लगेच मीराजवळ येतात आणि मीराला बोलतात, मीरा तुला माहिती आहे का, वादळ जर आलं तर संपूर्ण झाडं सगळं काही पाडून जातं, कारण वादळ खूप भयानक असतं. पण मातीत रुतून बसणारं छोटंसं गवत हे कधीही वादळासमोर हार मानत नाही आहे, ते आपली जागा तशीच धरून राहतं आणि तू त्या छोट्याशा गवताप्रमाणे, त्यामुळे कितीही संकट आली तरी तुला तुझी जागा सोडायची नाही आहे. तेव्हा मीरा म्हणते, हो बाबा मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता इकडे सत्या रूममध्ये उठून बसलेला असतो आणि म्हणत असतो, या निरूपाने खरंच माझं नाव नालायक ठेवलं की काय? अरे बापरे, मी मोठा शहाणा, सत्यजीत नाव आहे म्हणे माझं, चॅलेंज देऊन गेलो. पैज लावायची खूपच हौस आहे ना सत्या तुला, आता लाव पैज, नाहीतर पैजेचा विडाच उचल. खरं तर मी घरी यायलाच नको होतं, तिकडेच थांबायला हवं होतं. आता या धूमकेतूचं ऐकून घरी आलोय खरं, पण या निरूपाचे टोमणे मला सतत ऐकावे लागतील. काय करू आता मी? पण धूमकेतू पण जे बरोबर बोलत होती ना ते अगदी बरोबर होतं, ते मनाला वाटलं म्हणून मी घरी आलो. पण या निरूपाचं काय करायचं आता तेच काही कळत नाही, असे म्हणून रागानेच आता सत्या उशी लगेच बाहेर फेकतो. त्याच वेळेस आता दरवाजात मीरा चहा घेऊन आलेली असते. आता मात्र तिला ती उशी लागते. तेव्हा सत्या घाबरतो आणि लगेच उठतो. आता मात्र त्याचा चादरीत पाय गुंततो आणि तो पलंगावरून खाली पडतो. तेव्हा मीरा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या बोलतो, सॉरी सॉरी धूमकेतू.
ते तर मी खेळ खेळत होतो, सॉरी सॉरी हा, चुकून तुला लागलं असतं ना, हे बघ मी ठेवून देतो, असे म्हणून कॉटवरती ठेवतो. तर आता मीरा लगेच तिथेच टेबलवरती चहा ठेवते. आता रागानेच मीरा ते अंथरूण उचलत असते. तेव्हा सत्या बोलतो, काय झालंय आता, आता का बोलत नाहीये तू? आता मात्र मीरा सत्याकडे खूपच रागाने बघू लागते. सत्या मात्र घाबरतो, अरे बापरे धूमकेतूला काय झालंय, काय झालं असेल बरं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ मी तुला त्या मुलीकडे घेऊन जाऊ का, मग ती तुला झालेली सगळी खरी कहाणी सांगेल. अगं खरंच त्या पोरीला वाचवण्यासाठी मी माझं काम सोडलंय, तुला खोटं वाटतंय का? खरं तर त्या पोरीमुळेच माझं काम गेलंय, नाहीतर महिनाभर बाहेर राहण्याचा चान्स होता मला. आता मात्र मीरा रागानेच बघते. तेव्हा सत्या बोलतो, नाही का, मग दुसरं काय कारण आहे, कशाचा राग आलाय नेमकं, मग दारूचा आलाय का राग? तेव्हा आता मीरा काहीही बोलत नाही. तेव्हा सत्या बोलतो, बहुतेक मग सिगारेटचा आले असेल. आताही मीरा काही बोलत नाही. तेव्हा सत्या बोलतो, मग टोपीचा आलाय का? तेव्हा मीरा मात्र सत्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा सत्या बोलतो, हां म्हणजे टोपीचा राग आलेला आहे तर, पण धूमकेतू तूच दिली ना ती टोपी, मी सांगितलं होतं का मला टोपी दे म्हणून, कशाला दिली होती तू? तेव्हा मीरा म्हणते, हो माझंच चुकलं ना, मी तुम्हाला टोपी दिली ती. तेव्हा लगेच आता सत्या बोलतो, मग चूक तुझीच आहे, जर ती टोपी हरवली असती तर? आता मात्र मीरा मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही अशी कशी हरवेल, मी काय हरू देणार आहे का? नाही नाही हरवणार नाही आहे. पण धूमकेतू तुला खरं सांगू का, आमच्या मैत्रीत कसं असतं माहिती आहे, असं तुझं माझं काही नसतं गं. आता बघ तूच बघ, इतक्या वेळ माझ्याशी बोलत नव्हती आणि आता दारूचं नाव घेतलं तर तू लगेच माझ्याशी बोलायला लागली. अशी असते दारू. दारूत ना तुझं माझं काय बी नसतं. कसं आहे ना, माझा मित्र आणि आमचं कसं आहे माहिती आहे का, माझी आई त्याची आई, माझा भाऊ त्याचा भाऊ, माझी बहीण त्याची बहीण. तेव्हा आता मीरा बोलते, आणि तुमची बायको? तेव्हा सत्या बोलतो, माझी बायको त्याची बायको. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय बोलायले, काही जिभेला हाड वगैरे आहे की नाही, लावली जीभ टाळायला आणि बोलायला लागले लगेच, काही कळतं का तुम्हाला काय बोलताय? तेव्हा सत्या बोलतो, चुकून झालं ते चुकून, मला म्हणायचं होतं माझी बायको त्याची बहीण, त्याची बहीण माझी बायको, असं असं. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ द्या, द्या सोडून दे. आता लगेच मीरा सत्याच्या हातात कपडे देते. सत्या ते कपडे सोडून देतो. तेव्हा मीरा बोलतो, ते नाही, तो विषय सोडून द्या. तेव्हा आता धूमकेतू असं म्हणतात. सत्य बोलतो, आता विषय तर तू लांबवलाय ना, सारखं आपलं टोपी टोपी, ते टोपी टोपी ऐकून ना आता माझ्या कानात असं घुमायला लागले, तू पी तू पी, जणू काही दारूच प्यायची मला. आता मात्र मीराला राग येतो. तेव्हा सत्य बोलतो, नाही नाही ते चहा प्यायचं म्हणत होतो मी, हे बघ हे बघ इथे चहा आहे ते पितो मी, असे म्हणून सत्य आता चहा पिऊ लागतो. तर इथे आता मीरा लगेच कपडे धुण्यासाठी बाहेर जाते. तर आता इकडे निरूपा आणि तिची मैत्रीण बाहेर पंकजला शोधत शोधत पंकजच्या फ्लॅटवर आलेले असतात. आता दरवाजा वाजवताच तो फ्लॅटवाला माणूस दरवाजा उघडतो. तेव्हा लगेच त्या पंकजची माहिती विचारू लागतात, कुठे तो, इथेच राहत होता ना? तेव्हा तो माणूस बोलतो, हो तो पंकज का, आता तो दुबईला गेलाय त्याच्या त्या मैत्रिणीबरोबर. सारखा तिच्या मागे मागे फिरायचा, तिची पर्स उचलायचा, चप्पल उचलायचा. आता नाही ना दोघेही फॉरेनला गेले. आता मात्र निरूपाला आनंद होतो. निरूपा म्हणते, काय फॉरेनला? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो काहीतरी बिझनेस सेटिंग करायची होती त्या दोघांना ना. तर आता निरूपा म्हणते, thank you सांगितल्याबद्दल. तेव्हा आता ती पारूला बोलते, बघ माझा बाबड्या फॉरेनला गेलाय, मी म्हटलं होतं की नाही तो नक्की काहीतरी असं मोठं करणार आहे आणि जेव्हा त्याचा बिझनेस सेट होईल ना तेव्हा तो मला फोन करेल आणि म्हणेल, मम्मा तू ये फॉरेनला माझ्याबरोबर राहायला, किंवा मग विमानाचे तिकीटं पाठवेल, पारू मग तू पण या माझ्याबरोबर, विमानात जाऊया आपण फॉरेनला. तेव्हा पारू बोलते हो. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता बाथरूममध्ये धुणं धुत असते. त्याच वेळेस आता सत्या तिथे येतो. आता मात्र मीरा रागाने जोरजोरात धुणं आपटू लागते आणि जोरात पिळून वाळू घालते. तेव्हा सत्या बोलतो, अरे बापरे, मी धूमकेतूची टोपी खराब केली ना, नाही नाही नाही, आता एक दिवस धूमकेतू पण मला असंच या कपड्याप्रमाणे पिळून वाळू घालेल बहुतेक, आता मी काय करू? असे म्हणून सत्या लगेच ती टोपी हातात घेतो आणि निरम्याचं पाणी करून आता ती टोपी धुवून काढत असतो. आता मात्र पाठीमागनं डोकावून मीरा हे सगळं बघत असते. तेव्हा सत्या आता त्या टोपीशी बोलत असतो आणि म्हणतो, दादा आता स्वच्छ धुवून वाळू घातली हा, आता चांगले आशीर्वाद द्या मला. तेव्हा लगेच आता हे सगळं ऐकून मीराला खूपच आनंद होतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.